ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारताच्या संघाची निवड झालेली आहे. भारताच्या संघाची वन डे इंटरनॅशनल आणि T20 दोन्हीसाठी निवड झालेली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे वन डे इंटरनॅशनलसाठी जो संघ निवडला गेला आहे त्याचा कॅप्टन आहे shubhmangill. म्हणजे अनेक लोकांचा आवडता कॅप्टन असलेल्या रोहित शर्माला आता शुभमन गिलच्या हाताखाली खेळावं लागेल या गोष्टीचा विचार करूनच अनेक लोक नाराज आहेत. आणि अनेक लोक नाराज यासाठी आहेत की चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये जो Rohit Sharma चांगलं खेळला होता, ज्यानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून दिली होती, ज्यानं T20चा वर्ल्ड कप जिंकून दिला होता, त्या रोहित शर्माला असं अचानकपणे कॅप्टन्सीवरून का काढलं? भलेही Rohit Sharma अजूनही भारताच्या टीममध्ये आहे, virat kohli भारताच्या वन डे टीममध्ये आहे, पण ते दोघं देखील ॲज अ प्लेअर खेळणार आहेत. व्हाईस कॅप्टन देखील श्रेयस अय्यर आहे. शुभमन गिलला कॅप्टन केलं गेलंय, पण असं का केलं गेलंय आणि रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून काढायचं कारण काय? याच्यामागं आगरकर आहे का? याच्यामागं गंभीर आहे का? याच्यामागं कुठलं कॉन्स्पिरसी थेअरी आहे का? तर हे सगळं काहीही नाही आहे याच्यामागं. याच्यामागं सिंपल रिझन आहे आणि ते काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो. ज्यांनी मागच्या 20-25 वर्षाचं, 30 वर्षाचं भारताचं क्रिकेट बघितलंय त्यांना याच्यामध्ये कोणतीही कॉन्स्पिरसी दिसणार नाही. तर ही एक साधी सोपी पद्धत आहे. पण सर्वात अगोदर हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर बघूया की संघ कोणता आहे, भारताच्या वन डे इंटरनॅशनल टीममध्ये कोण कोण खेळाडू असणार आहेत. भारताच्या या संघामध्ये असणार आहेत shubhmangill captain, Rohit Sharma, virat kohli, Shreyas Iyer vice captain, Axar Patel, KL Rahul, Nitish Kumar Reddy, Washington Sundar, Kuldeep Yadav, Harshit Rana, Mohammed Siraj, Arshdeep Singh, Prasidh Krishna, Dhruv Jurel आणि यशस्वी जयस्वाल. ध्रुव जुरेलच्या कालच्या टेस्टमधल्या एका शतकाचा परिणाम किती चांगला त्याच्या दृष्टीने झालाय हे तुम्ही बघा. भारताचा T20चा संघ देखील इथं जाहीर केलेला आहे, पण त्याच्यामध्ये आपण आता जायला नको. फक्त आपण वन डे इंटरनॅशनल बद्दल बोलूया, कारण T20मध्ये रोहित आणि विराट दोघांनी सुद्धा त्यांचं रिटायरमेंट घोषित केलंय. आता बघूया की काय कारणं असतील रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून काढायची. तर त्यातलं पहिलं कारण असं सांगितलं जातंय की एज फॅक्टर. रोहित शर्माचं आता वय जवळजवळ 38 वर्षांच्या पेक्षा जास्त, 38.5 वर्ष आहे आणि हे एक महत्वाचं कारण आहेच, कारण ज्या वेळेला 2027चा वर्ल्ड कप खेळला जाईल 50 ओव्हर्सचा, त्यावेळेपर्यंत रोहित शर्माचं वय 40.5 किंवा 40 पेक्षा नक्की वर असेल. त्यावेळेला या वर्ल्ड कपपर्यंत रोहित शर्माचा फिटनेस काय असेल किंवा तोपर्यंत तो आता आहे तसं खेळाचं सातत्य ठेवू शकेल काय, कारण तो T20 खेळत नाही, तो टेस्ट खेळत नाहीये. मग अशा अवस्थेमध्ये तो जास्तीत जास्त 20 वन डे इंटरनॅशनल सामने खेळेल तरी सुद्धा तो फिट राहू शकेल काय, हा प्रश्न आहे. त्यामुळे एज फॅक्टर अतिशय महत्त्वाचं कारण आहे आणि ते या कॅप्टन्सीच्या सिलेक्शनमध्ये महत्त्वाचं ठरलेलं आहेच.
पण लोकांना या गोष्टीचा राग यायचं महत्त्वाचं कारण हे आहे की रोहित शर्मानं भारताला मागच्या जवळजवळ 56 मॅचेसमध्ये लीड केलंय, म्हणजे वन डे इंटरनॅशनलमध्ये, ज्यामध्ये त्याचं विनिंग पर्सेंटेज 75%च्या आसपास आहे. म्हणजे एखाद्या कॅप्टननं इतकी मॅचेस केल्यानंतर देखील 75% विनिंग पर्सेंटेज ठेवणे ही अतिशय अवघड गोष्ट आहे. त्याने 56 पैकी 42 मॅचेस भारताला जिंकून दिलेले आहेत, जी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याचा स्वतःचा परफॉर्मन्स चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये चांगला होता, जी भारतानं जिंकलेली. विशेष म्हणजे तो फायनलमध्ये देखील चांगला खेळला होता. भारताचा सर्वोत्तम कॅप्टन म्हणून आपण ज्याच्याकडे बघतो त्या महेंद्रसिंग धोनीपेक्षा रोहित शर्माचा ॲज अ कॅप्टन जो ॲव्हरेज आहे, विनिंग पर्सेंटेज आहे, तो चांगला आहे. अर्थात धोनीनं ॲज अ कॅप्टन ज्या वन डेमध्ये भारताला लीड केलंय त्या खूप जास्त आहेत, जवळजवळ 200 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील. रोहित शर्माच्या नंबर ऑफ मॅचेस कमी असल्या तरी त्याचा पर्सेंटेज खूपच चांगला आहे. ज्यावेळेला भारताचा कॅप्टन असलेल्या महेंद्रसिंग धोनीनं वन डेची कॅप्टन्सी सोडलेली होती त्यावेळेला त्यांना असं सांगितलेलं होतं की split captaincy doesn't work for India. म्हणजे कॅप्टन्सी वन डेमध्ये वेगळी, T20मध्ये वेगळी आणि टेस्टमध्ये वेगळी, अशा तीन ठिकाणी तीन कॅप्टन असणं भारतासाठी काम करत नाही. म्हणून त्यानं वन डेच्या कॅप्टन्सीचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर विराट कोहलीकडं कॅप्टन्सी गेली होती. आणि ही गोष्ट कायम खरी आहे. Ajit Agarkar नं देखील असंच सांगितलंय की अशा पद्धतीनं आता shubhmangill कडं टेस्टची कॅप्टनशिप ऑलरेडी आहे, त्यानंतर त्याच्याकडं जर वन डेची कॅप्टन्सी दिली तर तो दोन्हीकडं सातत्य ठेवू शकेल. त्याचबरोबर आता सूर्यकुमार यादवकडं T20ची कॅप्टन्सी आहे, पण ती सूर्यकुमारकडं फार काळासाठी राहील असं सध्या वाटत नाही, कारण भारतीय सिलेक्टर्सचा मूड तसा नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण मग रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून का काढलं? आता मग याच्या मागचं महत्त्वाचं कारण काय, तर मागच्या अनेक वर्षांचा इतिहास बघितला असता सौरभ गांगुली भारताचा कॅप्टन होता, टेस्टमध्ये काही काळासाठी अनिल कुंबळे भारताचा कॅप्टन होता, मोहम्मद अझरुद्दीन होता, सचिन तेंडुलकर होता. यातल्या अनेकांना संघातून बाहेर जाण्याच्या अगोदर त्यांच्या कॅप्टन्सीवरून काढलं गेलं होतं. म्हणजे काही महिने किंवा एखादं वर्षभर अगोदर हे लोक कॅप्टन्सीवरून गेले होते. एक सर्वात साधी गोष्ट म्हणजे एखादा व्यक्ती जर भारतीय संघाचा कर्णधार असेल आणि त्याला डायरेक्ट टीममधून डच्चू दिला गेलाय असं फार कमी होतं. आणि तसं होऊ नये म्हणूनच त्या कॅप्टनला अगोदर कॅप्टन्सीवरून खाली घेतलं जातं आणि नंतर मग त्याला टीममधून बाहेर खेचलं जातं. ही एक साधी सोपी BCCIची पद्धत आहे जी मागच्या 25-30 वर्षात तशीच राहिलेली आहे. अर्थात याला एखाद दुसरा अपवाद असेल जर एखाद्या कर्णधारानं डायरेक्ट रिटायरमेंट घेतली, जसं धोनीनं टेस्ट कॅप्टन्सीवरून डायरेक्ट रिटायरमेंट घेतली होती, वन डेमधून देखील अचानक रिटायरमेंट घेतली होती, पण अर्थात तेव्हा तो कॅप्टन नव्हता. पण अशा पद्धतीनं कॅप्टन्सी अगोदर जाते, नंतर तो टीममधून जातो. आणि हीच पद्धत रोहित शर्माच्या बाबतीत देखील होणार आहे, कारण त्याचा आत्ता वय 38 क्रॉस आहे आणि 40 वर्षानंतर तो इतकं चांगलं रिफ्लेक्सेस ठेवून क्रिकेट खेळू शकेल याबद्दल शंका आहे. आता त्यानं फिटनेस टेस्ट पास केलेले आहेत, आता तो भारतीय संघात जाण्यासाठी जे काय करावं लागतं ते सगळं अगदी व्यवस्थित करतोय.
आणि म्हणूनच तो आता संघामध्ये आहे. पण तो संघामध्ये अशाच पद्धतीनं राहील काय याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. ज्या पद्धतीनं आशिया कपच्या T20 सिरीजमध्ये भारत खेळला आहे, ज्या पद्धतीनं भारताच्या अनेक खेळाडूंचा परफॉर्मन्स आहे, हे सगळे खेळाडू भारतीय टीममध्ये येण्यासाठी आता उत्सुक आहेत. सर्वांचा परफॉर्मन्स चांगला आहे. मग कुणाला काढायचं आणि कुणाला नाही काढायचं हा प्रश्न जर सिलेक्टर समोर असेल तर अर्थातच जी कुऱ्हाड बसणार आहे ती सर्वात सिनियर प्लेयर्सवर बसणार आहे. आता इथं महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे Rohit Sharma भारताच्या टीममधून बाहेर पडू शकतो, ही गोष्ट आता अनेक चाहत्यांनी देखील मान्य करायला पाहिजे. ही गोष्ट मग विराट कोहलीबद्दल देखील होऊ शकते. कदाचित विराट कोहलीसाठी सुद्धा शेवटच्या काही संधी शिल्लक आहेत, पण विराट कोहलीचं एज, त्याचं वय त्याच्या बाजून आहे. अजून देखील त्याचं वय 36+ आहे आणि 2 वर्षांनी जर वर्ल्ड कप झाला तर तेव्हा तो 38 वर्षांचा असेल आणि तेव्हा तो तरीही फिट असेल. दुसरी एक गोष्ट, विराट कोहली हा मागच्या 10 वर्षात one of the fittest players of India राहिलेला आहे. त्यामुळे विराट कोहलीला रिप्लेस करणं अवघड आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे shubhmangill हा मागच्या 5 वर्षात भारतीय टीममध्ये आलेला असा एकमेव प्लेअर आहे जो तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळतो. म्हणजे भारताकडं भरपूर मोठा टॅलेंट पूल आज उपलब्ध आहे, पण shubhmangill हा एकमेव असा प्लेअर आहे जो तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळू शकतो. अन्यथा बाकीचे प्लेयर्स खेळू शकतात, पण त्यांच्यापेक्षा चांगल्या रिप्लेसमेंट्स वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं ते खेळत नाही आहेत. बॉलिंगमध्ये असा प्लेअर एकमेव आहे तो म्हणजे जसप्रीत बुमराह आणि बॅट्समन म्हणजे shubhmangill. आणि विराट कोहली हा एकमेव असा प्लेअर आहे जो गेली जवळजवळ 15 वर्ष T20मध्ये, टेस्टमध्ये आणि वन डेमध्ये खेळत आलाय आणि अशा पद्धतीने खेळत असणारे फार कमी प्लेअर आता आहेत. पूर्वी 2010च्या पूर्वी सचिन तेंडुलकर, गांगुली किंवा महेंद्रसिंग धोनी असे अनेक प्लेयर्स होते जे भारताच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळायचे, जे आता नाही आहेत. त्यामुळे विराट कोहलीला रिप्लेस करणं नक्की अवघड आहे, पण Rohit Sharma मात्र टीममधून बाहेर पडू शकतो. त्यामुळे अनेक लोकांच्यासाठी ज्यांनी विराट कोहलीला आणि रोहित शर्माला क्रिकेट खेळताना बघून क्रिकेट बघायची सुरुवात झालेली आहे ज्यांची, त्यांच्यासाठी हा धक्का असेल. अशा लोकांना जाताना बघणं हे खूप अवघड असेल हे मान्य करूया, कारण अशा पद्धतीनं आमच्या जनरेशननं अनेक लोकांना जाताना बघितलंय. त्यामुळं आता विराट कोहली आणि Rohit Sharma जर टीममधून जात असेल तर त्या गोष्टीचं जास्त आश्चर्य आमच्या पिढीतल्या लोकांना वाटणार नाही, पण नवीन पिढीतल्या लोकांना या गोष्टीचं आश्चर्य वाटू शकतं, कारण त्यांनी त्यांनाच सुरुवातीपासून क्रिकेट खेळताना बघितलंय. पण या गोष्टी पचवाव्या लागतील. कदाचित Rohit Sharma भारताच्या टीममधून जाण्याच्या, बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे, म्हणून त्याची कॅप्टन्सी गेलेली आहे, ही गोष्ट आता मान्य करायला हवी. दुसरी एक गोष्ट, गंभीरचं इथं नाव घेतलं जाते की गंभीरने याच्यामागं काहीतरी कारस्थान रचलं असेल आणि गंभीरने यांना बाहेर काढण्यासाठी सिलेक्टर्सना सांगितलं असेल. नक्की यामध्ये गंभीरचा रोल असू शकतो, पण इथं महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भारतीय क्रिकेटपेक्षा जास्त महत्त्व दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचं नाही आहे. भारतानं वर्ल्ड कप जिंकला पाहिजे आणि त्यासाठी फक्त कुठल्या व्यक्तीचं स्वप्न असण्यापेक्षा संपूर्ण टीमचं, देशाचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी योग्य खेळाडूंची निवड करायला पाहिजे. आणि गंभीर हा असा नो नॉनसेन्स माणूस आहे ज्याला कोणत्याही एका व्यक्तीवर किंवा एखाद्या खेळाडूवर प्रेम असायचं कारण नाही. गंभीर सिंपल आणि खरं बोलतो, त्यामुळं गंभीर अनेक वेळा अनेक कॉन्ट्रोवर्सीजमध्ये अडकतो, अनेक वादांमध्ये अडकतो. त्याची राजकीय भूमिका काय आहे याच्याकडे बरेच लोक येत असतात, पण गंभीरला या गोष्टीनं फरक पडत नाही. गंभीर जे खरं आहे, जे सत्य आहे ते बोलतो. गंभीरनं अनेक वर्षांचं भारताचं क्रिकेट बघितलंय, तो स्वतः खेळलाय. भारताला वर्ल्ड कप जिंकून देणाऱ्यांच्यामध्ये गौतम गंभीर आहे. त्यामुळे गंभीरच्या भूमिकेकडं संशयानं बघून उपयोग नाही. गंभीर भारताच्या क्रिकेटसाठी जे योग्य असेल ते करेल. त्यामुळं गंभीरचा रोल असू शकतो, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे की Rohit Sharmaचं भारतीय संघातून बाहेर जायची वेळ झालेली आहे, म्हणून त्याला कॅप्टन्सीवरून बाहेर काढलं गेलंय. लवकरच तो संघातून देखील बाहेर जाऊ शकतो. या संपूर्ण मुद्द्यावर अर्थात माझं हे अनालिसिस तुम्हाला पटेलच असं नाही, कारण त्याचा सध्याचा रिसंट परफॉर्मन्स 6 महिन्यापूर्वीचा चांगला होता. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तरी, अयोग्य वाटत असेल तरी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.